नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज, आज मी तुमच्याकडे एक मागणं मागत आहे. मी आज खरंच खूप थकली आहे. मी खूप दिवसापासून प्रयत्न करते आहे की मला कुठल्या तरी गोष्टीमध्ये तुम्ही नक्कीच यश द्याल, पण स्वामी आई, तुम्ही किती दिवस माझी अशी परीक्षा पाहणार आहात? मी आता खूप थकली. आता माझ्या जीवनात पुढे काय होणार आहे आणि तुम्ही काय करणार आहात हे आता तुमच्याच हातात आहे. सततची घरातली चिडचिड, मुलांच्या भविष्याचा विचार आणि येणाऱ्या सततच्या पैशाच्या अडचणी, राहायला स्वतःचं घर नाही, खाण्यासाठी रोजच्या कमाईचा विचार, नोकरी फिक्स नाही, याचा विचार करून करून मी खरंच थकले. मी तुमच्या मार्गात येऊन तुम्ही सांगितलेल्या मार्गाने खूप चालण्याचा प्रयत्न करत आहे. मला वाटत आहे की माझा एक तरी दिवस येईल की मला तुम्ही नक्कीच यश द्याल. मी त्यामध्ये प्रयत्नशील होईल, परंतु स्वामी तुम्ही मला यश देत का नाहीत? मी आता खरंच खूप थकली आहे. या व्हिडिओमार्फत मी माझ्या भावना माझ्या बंधू भगिनीपर्यंत पोहोचवण्यासाठी आज हा व्हिडिओ मी तयार केला आहे. खरंच आज मन इतकं उदास आणि इतकं वाईट वाटत आहे की कितीही प्रयत्न करत असून मला यश का येत नाही. एक वर्ष 1.5 वर्ष झाली मी स्वामी तुम्ही मला जो यूट्यूबचा मार्ग दाखवला त्यावरती अतोनात प्रयत्न करत आहे, परंतु मला आणखी यश तुम्ही दिलं नाही. माझं काय चुकलं आहे आणि मी तुमच्या सेवेमध्ये कुठं कमी पडत आहे? मला तुम्ही आणि माझ्या जे स्वामी भक्त आहेत त्यांना माझी विनंती की तुम्हाला जर यातून बाहेर निघण्यासाठी काही मार्ग माहिती असेल तर मला तुमच्या या बहिणीला तुम्ही नक्कीच या चॅनेलमध्ये कमेंट करून मला तुम्ही मार्ग दाखवा. मी खरंच जीवनामध्ये सध्या खूप अस्वस्थ आणि निराश झाली आहे. एक वर्षापासून हॉस्पिटलचा खर्च, येणारे ऑपरेशन आणि मला असणारं लहान एक मूल, त्याचा विचार करून मी नाही ते प्रयत्न करत आहे, परंतु मला यश काही येत नाही. जगण्यासाठी मला कुठलाच आधार मिळत नाही. रोज रोज तेच तेच जगणं, रोज पैशाच्या येणाऱ्या अडचणी, हॉस्पिटल, स्वतःचं घर नसणं, भाड्याच्या घरामध्ये राहणं हे खरंच खूप माझ्यासाठी त्रासदायक होत चाललं आहे. स्वामी, मला खरंच आज तुम्हाला मनापासून विनंती करायची आहे की मला तुमच्याकडून जास्ती काहीच नको आहे, फक्त मला रोजचा जगण्याचा जो तुम्ही आधार देत आहोत तो आधार तुम्ही फिक्स करा. मला कुठला तरी मार्ग असा दाखवून द्या की ज्यामधून मी माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह करू शकेन.
मी कोणाला फसवण्याचा किंवा कोणाला लुटण्याचा प्रयत्न अजिबात केला नाही आणि करतही नाही. स्वामी, फक्त तुम्ही मला कष्ट करण्यासाठी जी ताकद दिली आहे ती कष्ट मी योग्य ठिकाणी वापरावे याची मला तुम्ही बुद्धी द्या आणि मला एखादा असा मार्ग दाखवून द्या की ज्यातून मी माझा आर्थिक माझ्या ज्या अडचणी आहेत त्या पूर्ण करू शकेन. मला जो समाजामध्ये तुम्ही वागण्यासाठी जी बुद्धी दिली आहे त्या बुद्धीनेच मी चलत आहे, परंतु तुमच्याकडे खरंच माझी आज अंतःकरणातून विनंती आहे की मला तुम्ही नक्कीच थोडीशी तरी मदत करा. मला असा मार्ग दाखवा की जिथून मी माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह करू शकेन. तुम्ही दाखवलेल्या मार्गावर 1 वर्षापासून मी चालत आहे, परंतु मला आणखीही तुम्ही त्यामध्ये यश दिलं नाही. मी अशी कोणती सेवा करू की तुम्ही मला त्यामध्ये यश द्याल? मी आता खरंच खूप थकली आहे. माझा त्रास मी 2 दिवसापासून कोणाला सांगूही शकत नाही. मन इतकं त्रस्त झालं आहे की रडायला वाटलं तर रडूही येत नाही आणि कोणाकडे आपलं मन मोकळं करायचं म्हणलं तर आपल्या भावना खरंच कोणाला समजणारही नाहीत. स्वामी, तुमच्यापर्यंत मी माझ्या भावना पोहोचत आहे. मला तुम्ही नक्कीच मदत कराल आणि तुम्ही मला माझ्या मार्गात यश द्याल, हीच माझी अंतःकरणातून तुमच्याकडे प्रार्थना आहे. माझ्याकडून जर काही चुकत असेल, मी कोणाचं मन दुखावले असेल, माझ्याकडून जर कुठले वाईट कृत्य घडले असेल तर त्याबद्दल तुम्ही मला क्षमा करा आणि तुमच्या मार्गात घेऊन मला आश्रय द्या. मला कुठून तरी मदतीचा हात तुम्ही मिळवून द्या. मला माझ्या डोक्यावरती स्वतःचं घर नाही, राहण्यासाठी छत नाही. 4 महिने या घरी, 4 महिने त्या घरी करून मी आता खरंच खूप वैतागली आहे. स्वामी आई, मला दुसरं तुमच्याकडून काहीच नकोय आणि मी जे काही शब्द बोलत आहे ते खरंच मी माझ्या अंतःकरणातून बोलत आहे. मी कुठल्या माणसाला फसवत नाही किंवा कोणाच्या भावनासोबत खेळत नाही. माझं मन किती स्वच्छ आहे आणि मी अंतःकरणातल्या कुठल्या कोण्यातून बोलत आहे हे तुम्ही ओळखून घ्या आणि मला मार्ग दाखवा. मला एक तरी असा आधार द्या की माझा परिवार मी स्वतः चालवू शकेल. स्वामी, माझ्याकडून ज्या चुका घडत आहेत, मी तुमची सेवा करण्यामध्ये जर कुठे कमी पडत असेल तर मला ते तुम्ही नक्कीच दाखवून द्या. मी तुमची सेवा ज्या पद्धतीने तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने मी करीन आणि त्यामध्ये मी यशस्वी होईन. परंतु माझ्या भक्तीत, माझ्या सेवेमध्ये जी उणीव बसत आहे, जी उणीव माझ्याकडून भरून काढता येत नाही, ती तुम्ही स्वतः तुमची मुलगी म्हणून मला आधार देऊन तुम्ही मला माझ्या मार्गातून बाहेर काढा. स्वामी, खरंच आज माझ्याकडे बोलण्यासाठी शब्दच नाहीत. मी 2 दिवसापासून विचार करते की आपण मन कुठे मोकळं करायचं. मला व्हिडिओ बनवण्याची सुद्धा इच्छा होत नाही. मी 3-4 चॅनल करून पाहिले, परंतु मला कुठल्या चॅनलवरती यश येत नाही.
शिक्षण कमी असल्याने मला जास्त यूट्यूबची माहिती नाही किंवा एडिटिंगही करता येत नाही. स्वामी, फक्त तुम्ही मला मार्ग दाखवा आणि मला इतकं काही नको आहे की ज्यामुळे मला अहंकार येईल. फक्त मला इतकंसं द्या की मी माझ्या परिवाराचा आणि माझा उदरनिर्वाह करून फक्त तुमची स्वामी सेवा करण्यामध्ये वेळ देऊ शकेल. माझ्याकडून चुका घडल्या आहेत, घडतील आणि घडल्या असतील त्याबद्दल मी तुमच्याकडे क्षमा मागत आहे. परंतु खरंच मला जीवनाच्या इतक्या वाईट वळणावरती तुम्ही आणू नका की मी आज विचार करून करून मन माझं इतकं दूर जात आहे की तुमची सेवा करताना माझं मन विचलित होतं. तुमच्या सेवेमध्ये माझं मन लागत नाही. वाटतं की आपण इतकी सेवा करून, इतके कष्ट करून, रात्र रात्र जागून मी व्हिडिओ बनवून सुद्धा माझ्या व्हिडिओला सपोर्ट का येत नाही, माझं चॅनेल का ग्रोथ होत नाही, मला कुठल्याच कामात का यश येत नाही. स्वामी, हा विचार करून करून मी खरंच वैतागली आहे. माझं तुमच्याकडे फक्त एकच सांगणं आहे, माझी मनाची जी कळकळ आहे, जी विनंती आहे ते तुम्ही मान्य करा आणि मला माझ्या मार्गामध्ये यश द्या. आणि जर माझ्या बंधू भगिनीला याबद्दल जर काही माहिती असेल तर मला तुम्ही नक्कीच कळवा. माझी मदत करण्यासाठी तुम्ही नक्कीच पुढे या. मला तुमच्याकडून कुठलीच आर्थिक मदत नको आहे किंवा मला कोणाचा पैसाही नको आहे, परंतु मला फक्त माझ्या कार्यात यश कसं येईल याबद्दल जी काही सेवा करायची आहे ती जर माझ्यापेक्षा जास्त मोठ्या सेवेकरींना माहिती असेल तर त्यांनी मला कमेंट करून नक्कीच कळवा. मला त्याचा नक्कीच लाभ होईल. कोणाचे तरी कल्याण करणे आणि एखाद्या वाईट समयी आणि वाईट प्रसंगातून जात असलेल्या व्यक्तीला साथ देणे हीच खरी स्वामी सेवा आहे. जर विचाराच्या काहुराने आणि टेन्शनने माणसाने काही करून घेतले किंवा त्याच्या जीवनाचे करे बरे वाईट झाले तर नंतर पश्चाताप करण्यापेक्षा जर आपण सुरुवातीलाच त्याची मदत केली तर त्यासाठी खरंच ती खूप मोठी स्वामी सेवा ठरेल. आणि एखाद्या दुःखी व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद आणणे यापेक्षा मोठी सेवा आणि यापेक्षा मोठी सेवा कुठलीच असणार नाही असं मला वाटतं. आता बाकी विचार स्वामींच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा व्हिडिओ इथंच संपवते. आणि बोलता बोलता जर माझ्याकडून काही अनावधानाने वाईट शब्द गेले असतील, कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर त्याबद्दल मी क्षमा मागते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.